सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
औदुंबर येथे गुरुपौर्णिमेनिमित्त रक्तदान शिबिरात एकशे एकावन्न रक्तदात्यांनी केले रक्तदान. श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या औदुंबर यांच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन श्री दत्त मंदिरात करण्यात आले. या शिबिरात एकशे एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराचा शुभारंभ भिलोडेचे पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी केला. यावेळी विकास सोसायटीचे चेअरमन धनंजय सूर्यवंशी, श्री दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष संतोष पाटील, खजिनदार अमोल सूर्यवंशी, विश्वस्त अमर पाटील, महेश चौगुले, गौरव पाटील, वैभव सूर्यवंशी, व्यवस्थापक रवींद्र पाटीलसह सातारा येथील बालाजी रक्तपेढीचे रक्तसंकलक, सहकारी, अनेक रक्तदाते उपस्थित होते.
आज श्री क्षेत्र औदुंबर या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त महाराष्ट्रातून, अख्ख्या भारतातून, शेजारच्या कर्नाटक राज्यातून बरेचसे भाविक लोक या ठिकाणी येत असतात आणि खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी होत असते. तर पोलीस विभागाकडून अतिशय उत्कृष्टरित्या बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. कुठेही काही प्रकार घडणार नाही याची आम्ही पूर्ण दक्षता घेत आहोत. पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि भाविक अतिशय चांगल्या पद्धतीने आनंदाच्या वातावरणात या ठिकाणी दर्शन घेऊन जातील अशी सर्व सोय ट्रस्टने आणि पोलीस विभागाकडून करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आज गुरुपौर्णिमेनिमित्त या ठिकाणी ट्रस्टच्या वतीनं भव्य असा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. आपण देखील रक्तदान करावे आणि समाजाचा एक भाग म्हणून सहकार्य करावे. धन्यवाद.